वयात फरकामुळे होणाऱ्या वादातून संतप्त पतीने केली पत्नीची चाकूने निघृण हत्या. मुंब्रा पोलिसांनी 24 तासात रत्नागिरीतून आरोपीस ठोकल्या बेड्या. वयातील फरकामुळे होणाऱ्या वादातून संतप्त झालेल्या पतीने आपल्या पत्नीची चाकूने हत्या केली. हा खळबळजनक प्रकार दिवा परिसरात घडला असून आरोपीने हत्या केल्यानंतर घटनास्थळावरून पलायन केले होते. मात्र मुंब्रा पोलिसांनी विशेष टीम तयार करत 24 तासांच्या आत आरोपी पतीला रत्नागिरी जिल्ह्यातील मुळगावी देव्हारे गावातून बेड्या ठोकल्या आहेत. प्रितेश काशीनाथ शिर्के वय 37 वर्षे असे या हत्या करणाऱ्या पतीचे नाव असून पत्नी द्रौपदी प्रितेश शिर्के वय 47 असे मयत पत्नीचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दोघात 10 वर्षांचं अंतर असल्याने या दोघात वाद होत असून याचा राग डोक्यात ठेवून प्रितेशने राहत्या घरात चाकू हल्ला करत पत्नी द्रौपदीची हत्या केली होती. सध्या पोलिसांनी प्रितेशला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 22 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून मुंब्रा पोलीस त्याच्याकडे अधिक तपास करत आहेत.
मिळालेल्या माहितीच्या आधारावर आम्ही 4 टीम तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी आरोपींचा शोध घेण्याकरता पाठवले. त्याप्रमाणे एक टीम परेलला गेली होती, एक टीम मुंबईमध्ये दादरला गेली होती, एक टीम त्याच्या मूळ गावी रवाना केली होती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यातील आरोपी जो आहे प्रितेश काशीनाथ शिर्के वय 37 वर्ष, त्याला गुन्हा घडल्यापासून 24 तासाच्या आत अटक केलेली आहे आणि सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे. त्यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून ही हत्या झालेली आहे. त्यामधील मयत महिलेचं वय आहे 47 वर्ष आणि आरोपी जो तिचा नवरा आहे त्याचं वय आहे 37 वर्ष. वयामध्ये असणारा फरक आणि त्यातून येणारी जी दादागिरी म्हणण्यापेक्षा अधिकार त्या ह्याच्यातून त्यांच्यामध्ये जे वाद होत होते त्या वादामधून ही हत्या झाल्याचं आतापर्यंतच्या केलेल्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.